सरकारने ठाकरे बंधू एकत्र येण्याचा धसका घेतलाय, संजय राऊत यांचा दावा. 5 जुलैला मनसे ठाकरे गटाची विजयी सभा होणार असल्याचे संकेत. ठाकरे बंधू यांच्या ताकदीपुढे राज्य सरकारने हिंदी सक्ती निर्णय मागे घेतले. दोन भाऊ एकत्र आल्यानंतर मराठी ताकदीचा जो भूकंप होणार होता त्या भीतीने राज्य सरकारने ही भूमिका घेतली हे स्पष्ट आहे. ही विजयाची पहिली पायरी आहे. यापुढे एकत्र येऊन आम्हाला असेच विजय प्राप्त करायचे आहेत. ज्या दिवशी rajthackeray यांनी एकत्र येण्याची साथ घातली त्यानंतर 10 मिनिटात उद्धव ठाकरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. मराठीच्या प्रत्येक लढ्यात ठाकरे एकत्र असतील तर मुंबईसह महाराष्ट्राची सत्ता मराठी माणसाच्या हातात असावी ही आमची इच्छा आहे, असं सांगत उद्धव सेनेचे खासदार संजय राऊत यांनी rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यावर भाष्य केले. खासदार संजय राऊत म्हणाले, जर devendrafadnavis आणि प्रफुल्ल पटेल एकत्र येऊ शकतात, फडणवीस शिंदे, फडणवीस हसन मुश्रीफ एकत्र येत असतील तर दोन भाऊ एकत्र आल्यावर तुम्हाला पोटदुखी का होते? एकाच विचारांचे नेते एकत्र आल्यानंतर तुम्हाला नैराश्य आलेलं आहे, वैफल्यग्रस्त होत आहात. कधीकाळी eknathshinde हे देखील देवेंद्र फडणवीसांना भ्रष्टाचारी म्हणत होते. अजित पवारांना तुरुंगात टाकू असं फडणवीस बोलत होते. त्यामुळे आम्हाला भूतकाळात जायला लावू नका. कोण टिकलंय, कोण वाढतंय, कोण पुढे जातंय हे येणाऱ्या भविष्यकाळात तुम्हाला कळेल, असा टोला त्यांनी शिंदेंच्या टीकेवर लगावलेला आहे. तसेच हिंदी सक्ती मागे घेऊन देवेंद्र फडणवीसांनी पहिल्यांदा शहाणपणाचा निर्णय घेतला आहे. यापुढे जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येतील तेव्हा प्रत्येक वेळी सरकारला मागे हटावं लागेल. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित मोर्चाची घोषणा झाल्यावर सरकारने धसका घेतला होता. महाराष्ट्रातून लाखो मराठी लोक या मोर्चाला येणार होते, त्यामुळे सरकारने हा निर्णय मागे घेतला. त्रिभाषा सूत्र आम्ही स्वीकारणार नाही, त्यामुळे समितीचा खेळ मराठी माणसासोबत काय खेळता? दोन ठाकरे बंधूंनी समितीच्या घोषणेवर पक्का निर्णय दिल्यानंतर उगाचच फडणवीस सरकारने फालतू खेळ करू नये, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
devendrafadnavis या राज्याचे यांनी गेल्या काही काळातला घेतलेला जर शहाणपणाचा निर्णय कोणता असेल तर तो म्हणजे हिंदी सक्तीचा जो महाराष्ट्रावर किंवा शालेय शिक्षणात हिंदी सक्ती लादण्याचा जो निर्णय होता तो रद्द केला. महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या जनभावना त्यांनी ओळखल्या, त्यांनी बराच काळ खेळ करण्याचा प्रयत्न केला, दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, वेगळे वेगळे तोडगे समोर आणले, पण शेवटी जनता काल रस्त्यावर उतरली. महाराष्ट्रभरामध्ये त्या सरकारी अध्यादेशाची होळी झाली. काल स्वतः उद्धव ठाकरे आणि इतर सर्व घटक मग काँग्रेस असेल किंवा अन्य पक्ष असतील, रस्त्यावर उतरले, होळी केली. त्यानंतर सन्माननीय rajthackeray आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित मोर्चाची घोषणा झाल्यावर सरकारनं धसकाच घेतला होता, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठी लोक या मोर्चासाठी त्याच्यामुळे येणार होते. या सगळ्याचा परिणाम झाला आणि काल devendrafadnavis यांना किंवा त्यांच्या सरकारला हा आदेश मागे घ्यावा लागला. आता काहीतरी एक कमिटी वगैरे स्थापन केली आहे, कशा करता आम्ही हा त्रिसूत्री भाषा सूत्र हे आम्ही स्वीकारणारच नाही आहोत. मग तुम्ही कमिट्या वगैरे स्थापन करून कशा करता मराठी माणसाला खेळवताय? कोणत्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे 2020 आणि त्यातले त्रिसूत्री भाषा धोरण हे महाराष्ट्र स्वीकारणार नाही. हे काल <clears throat> Uddhav Thackeray यांनी सांगितले, rajthackeray यांनी सांगितले. आता दोन ठाकरे बंधूंनी याच्यावरती पक्का निर्णय दिल्यावरती उगाचच फडणवीस सरकारनं फालतू खेळ करू नये.
नाही राऊत साहेब, पण म्हटलं जात होतं की 5 जुलैला त्या म्हणजे जो मोर्चा निघणार आहे या अध्यादेशाला विरोध करण्याचा, आता मोर्चाचा तर विषय नाही. तुम्ही काल जाहीर केलं, उद्धव ठाकरेंनी जाहीर केलं की 5 जुलैला मोर्चा नाही पण विजयोत्सव साजरा केला जाणार आहे.
नाही, प्रश्न असा आहे की 5 जुलैला rajthackeray, उद्धव ठाकरे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, पण मुख्य म्हणजे माननीय उद्धव आणि rajthackeray यांचं एकत्र येणं हे महाराष्ट्रासाठी फार मोठं एक आकर्षण होतं किंवा ताकद दाखवण्याचा एक मार्ग होता आणि त्यामुळेच हा अध्यादेश रद्द केला, हे मान्य केलं पाहिजे. आता 5 जुलैच्या मोर्चाची तयारी ही सुरू झाली. rajthackeray यांनी त्यासाठी त्यांच्या 2 नेत्यांची नेमणूक केली होती समन्वयासाठी. आमच्याकडून सुद्धा आम्ही 2 नेत्यांची नेमणूक केली होती आणि त्या दृष्टीनं तयारी सुरू असतानाच काल सरकारनं हा निर्णय मागे घेतला. पण 5 जुलैच्या मोर्चाची तयारी दोन्ही बाजूंनी पूर्ण झाली. आता हा जो फोर्स तयार होणार होता मराठीचा, त्याचं काय करायचं, तर त्याचं रूपांतर विजयी जल्लोषात करावं अशा भूमिका दोन्ही बाजूनी आहेत. म्हणजे rajthackeray यांच्याकडून सुद्धा आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून सुद्धा आहेत. काल माझं rajthackeray साहेबांशी बोलणं झालं, आम्ही काल चर्चा केली त्याच्यावर. आज ते नक्की कोणत्या पद्धतीनं करावं या संदर्भात त्यांचं मत देतील. उद्धव ठाकरे साहेबांनी काल सांगितलं की विजय मेळावा होईल आणि नक्कीच तो एकत्रित होईल. जे जे घटक मोर्चामध्ये सामील होणार होते या दोन प्रमुख नेत्यांशिवाय त्या सगळ्यांसह विजय मेळावा, कारण ही एकजूट मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची होती हा मोर्चा म्हणजे. त्याच्यामुळे विजय मेळाव्यामध्ये किंवा या विजय जल्लोषामध्ये कोणालाही दूर ठेवून डावलून, लहान घटक असो मोठा असो, कोणालाही दूर ठेवून हा विजय जल्लोष होणार नाही, तो सगळ्यांना एकत्र घेऊन करू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.